शिवसेना शिंदे गटाच्या दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाची आढावा बैठक सोमवारी गोविंदश्री मंगल कार्यालयात उत्साहात संपन्न झाली.
शिवसेना शिंदे गटाच्या दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाची आढावा बैठक सोमवारी सायंकाळी गोविंदश्री मंगल कार्यालयात उत्साहात संपन्न झाली. या बैठकीत पक्ष संघटनेच्या कार्याचा सविस्तर आढावा घेण्यात आला. तसेच आगामी वाटचालीसंदर्भात महत्त्वाच्या धोरणांवर चर्चा झाली. याचवेळी पक्ष संघटनेला बळ देण्यासाठी नवीन पदाधिकाऱ्यांची निवडही करण्यात आली. या महत्त्वपूर्ण बैठकीला लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे, कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, शिवसेना जिल्हा प्रमुख अमर पाटील, जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, शहर प्रमुख सचिन चव्हाण, महिला सक्षमीकरण प्रदेश अध्यक्षा अनिता माळगे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख अन्नप्पा संतुबर यांच्यासह अन्य प्रमुख मान्यवर आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत दक्षिण सोलापूर विधानसभा क्षेत्रातील सध्याची राजकीय परिस्थिती, संघटनात्मक बांधणी, सदस्य नोंदणी अभियान आणि आगामी निवडणुकांच्या अनुषंगाने तयारीचा सखोल आढावा घेण्यात आला. पदाधिकाऱ्यांनी आपापल्या भागातील कामाची माहिती सादर केली आणि पक्षाच्या ध्येय धोरणांना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अधिक सक्रिय होण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी सर्वानुमते नव्या पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. राजकारण म्हणजे काय, नवीन नियुक्त पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करत जनतेचे काम कसे करावे याची सविस्तर माहिती देत राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde हे शब्द पाळणारे नेते आहेत, असे मनोगत माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी यावेळी व्यक्त केले.
नियुक्तीपत्र मिळणार आहे त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा व्यक्त करतो. तुम्हाला जे पत्र देणार आहे नुसतं नियुक्तीपत्र नाही, ती फार मोठी जबाबदारी, ती जबाबदारी तुम्हाला पार पडायची आणि तुम्ही खरंच भाग्यवान आहात. तुम्हाला जे तुमचं चुणूक दाखवायचं नेमके निवडणुका समोर आले समोर, कुठलीही संघटना असू द्या, पक्ष असू द्या, त्याची उभारी कधी घेते असं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्येच ते उभारी घेते आणि ती संधी तुम्हाला आयता चालून आलेली आहे. त्या संधीचं तुम्हाला सोनं करावं लागणार आहे पुढील दोन महिने.
जिल्हा प्रमुख अमर पाटील यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देत संघटनेचे काम जोमाने पुढे नेण्यास सांगितले.
शिवसेनेचा झेंडा कशा पद्धतीनं फडकवायचा आहे आतापासून आपण कामाला लागावं असं मी तुम्हाला सूचना देखील करतो आणि विनंती करतो. आणि खरं सांगायचं म्हणलं तर आता ज्यांनी ज्यांनी आता महापालिकेला इच्छुक असणार आहेत त्यांना मी खास करून सांगतो, फार मोठं मतदारसंघ आहे. एका मतदारसंघामध्ये ऐंशी ते नव्वद नगर आहेत आणि आपण इच्छुक असताना बूथ प्रमुख निवडून आपलं फाईल द्यायचं आहे साहेब. बूथ प्रमुख असेल तरच आपण कार्यावल आपण घ्यायला पाहिजे, अशा पद्धतीचं अट सर्व कार्यकर्त्यांना आपण देण्यात यावं. आणि पदवीधर मतदारसंघात देखील आता निवडणूक लागणार आहे. जे कोण पदवीधर आहेत त्यांनी देखील मतदार नोंदणीचं मोहीम चालू आहे. अनेक वेळा काय होतं, आपण पदवीधर असून आपलं मतदान आपण घेत नाही. पदवीधर पदवीधरचं मतदान नोंदणी हो चालू आहे, त्याला देखील तुम्ही सर्वांनी भाग घ्यावा.
या आढावा बैठकीमुळे दक्षिण सोलापूर मतदारसंघात शिवसेना अधिक सक्रिय झाली असून पक्ष विस्ताराला गती मिळणार असल्याचे संकेत मिळत आहेत. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपजिल्हाप्रमुख अन्नप्पा संतुबर यांनी केले, तर आभार प्रदर्शन यजाज शेख यांनी केलं.